तर मग मित्रांनो, आता आपण भेट दिलेल्या अंबोलगड गावात आणि आपल्याला Rajapur डेपोपासून 37 किलोमीटरवर अंतरावर असणारा अंबोलगड समुद्र, सुंदर असा निसर्ग रम्य आणि हा निळाशार पाण्यामधला हा समुद्र जसं की वाहून जाण्यासारखं. तर खरं तर ह्या समुद्रावर आपल्याला कोणीही दिसत नाही, फक्त बोटीच आहेत, कारण दुपारची वेळ झालेली आहे. त्याच्यामुळे आपण थोडंफार थांबून मन शांत होऊया. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार जाने तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. डायरेक्ट अंबोलगडावर, अंबोलगडाच्या बीचवरून. तर खरं तर इथे आहे गगनगिरी महाराजांचा मठ आणि अंबोलगड असं आहे. असं थोडं आपण गावात जाऊया आणि तिकडे बघूया, जरा विचारूया गावातल्या माणसांना काय आहे काय नाही. पण आपल्याला इकडनं आधी आपण गगनगिरी महाराजांचा मठ बघणार आहे आणि थोडंसं आपण या बीचवर थोडंसं असं फिरूया मस्तपैकी, कारण ह्या बीचवर निळाशार आहेच, निळाशार बीच आहेच, निळाशार समुद्र आहे. काहीतरी गेलं रे मा कसं हे गेला वाटतं मासा. तर ह्या बीचवर कोणी सुद्धाच नाहीये, कोणीच नाहीये. पण हा दुपार झालीच आहे, पण कोणीच नाहीये, पूर्ण खाली आहे. जाम भारी वाटतं. हे बघ इथे काय आहे, किल्ले अंबोलगड. हा
Rajapur तालुक्यातील दोन किनारी दुर्ग आहेत, ते म्हणजे आंबोळगड आणि घेरा यशवंतगड. मुसाकाजी या प्राचीन बंदरावर तसेच समुद्रावर नजर ठेवण्यासाठी आंबोळगड बांधण्यात आला. थोड्या दिवसापुरतीच शिवजयंतीनिमित्त इथे कार्यक्रम झाला होता, त्याच्यामुळे एवढी सजावट. इसवी सन 1818 मध्ये कर्नल इमलॉक याने गड जिंकला. 1862 नंतर अंबोलगडावरतील वस्ती उठली.
ही तोफच बघितलेली. तर मित्रांनो, हा बीच पूर्ण जवळच आहे हा गड, पण काय काय गावकऱ्यांना माहीत नाही आहे.
किल्ल्याच्या आतील भाग बघताच थोडंफार नाराजी झाली. खूप असा भाग ढासळला होता.
इथे तोफ आहे.
वडाचे झाड पाहून आणि वडाच्या पारंब्या बघून खूप काही वर्षाबाळ असलेले हे झाड असू शकते. हे असे काही वाड्यांचे अवशेष पाहण्यात येतात. आणि इथे समोर आपल्याला आयताकृती असलेली विहीर आपल्याला दिसण्यात येत आहे. प्राचीन काळी पूर्ण चिऱ्याच्या बांधकामाने बांधलेली ही विहीर आहे. बराचसा भाग खोलवरच आहे. खरं तर इथे ह्याच्यात पाणी नाही आहे. आणि विहिरीच्या समोरच आपल्याला दुसरा वाडा दिसण्यात येत आहे. त्याचा सुद्धा भाग हा खरं तर चौथराच दिसण्यात राहिला आहे, कारण बरीचशी झाडं वाढल्यामुळे त्याच्यामुळे जेवढा भाग तो पसरूच जातो चिऱ्याचा भाग. आणि इथे समोर तुळशी वृंदावन असू शकतो, कारण जो ढासळला भाग असल्यामुळे आपण फक्त अंदाज लावू शकतो.
तर मग मित्रांनो, इथे आम्ही लोकांनी जास्त वेळ नाही घालवला आहे. जास्त वेळ न घालवता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे, कारण इथे तेवढा दाखवण्यासाठी काही राहिलं नाही आहे, कारण चौथराच आहे उरलेला आहे. दोन्ही राजवाडेच असतील. एक तोफ आहे, एक विहीर आहे बघण्यासाठी. तर गावकऱ्यांनी अशी एक पायवाट बनवली आहे चिऱ्यांची, ते ध्वजासाठी चौथरा बांधलाय. चला आपण पुढच्या प्रवासाला निघूया. वाजलेले आहेत 1 आणि बरेचसे आपल्याला स्पॉट करायचे आहेत, पण जास्त वेळ न घालवता आपण जाऊया मठाकडे.
तर मग मित्रांनो, हे आहे गगनगिरी महाराजांचं मठ.
या मठामध्ये त्यांच्या वापरण्यात त्यांच्या आठवणी जपल्या आहेत. इथे समोरच त्यांची गादी, त्यांचा फोटो लावला आहे आणि सुंदर अशी त्यांची मूर्ती सुद्धा आहे.
तर मग मित्रांनो, आम्ही लोक गगनगिरी महाराजांच्या मठाच्या इथे आलेलो आहे, पण दुपारचा 1 वाजला आहे, त्याच्यामुळे देऊळ बंद झालेलं आहे. तिथे कडी लावलेली नाही आहे.
तर मग आता आपण आलेलो आहे बाजूच्याच मंदिरात, म्हणजे दत्त मंदिरात. सुंदर असं जुना काळीन चेहऱ्याचं आणि कौलारू असलेलं काही मंदिर. त्या मंदिरामध्ये पालखी, त्यांचा पाळणा बसवण्यात आहे. आणि समोरच एक मंदिर आहे, ते म्हणजेच आपल्या मारुती देवाचं मंदिर.
तर मित्रांनो, देवस्थानासाठी या खाऱ्या पाण्यासमोर गोड्या पाण्याची विहीर.
तर मग मित्रांनो, हा आहे समोर समुद्र, निळाशार पाण्याने. इथे सुद्धा शांती आहे, म्हणजे बराचसा भाग हा म्हणजे शांततेचा आहे. जरा बरं वाटतं इथे शांतता असली की.
वारा सही लागतोय, ऊन भासत नाही एवढं. तर मित्रांनो, आवाज येतोय का माहित नाही, पण मंदिराभोवती आम्ही लोक फेरी मारली आहे. पण मी थोडंफार सर्च केल्यामध्ये त्यांची गुफा तिकडे बघायला जातोय, बघूया आहे का तिथेच. हे बघ, हीच आहे. हे त्रिशूळचं चिन्ह कोरलेलं आहे आणि ते नागिनीसारखं शिलालेख कोरलं गेलंय. आता तिथे इकडे दिसतंय.
तर मग मित्रांनो, हा होता आपला गगनगिरी महाराज आणि आंबोळीगड. आंबोळीगड हा कोणाला काही काहींना माहीत नाही आहे, काही काहींना माहिती आहे. मी थोडंफार रिसर्च केलेलं तेव्हा थोडंसंच दिसलेलं, हा तेवढाच भाग भेटलेला आहे आणि आपण तो एक्सप्लोअर केला आणि आपला गगनगिरी महाराजांचा पण मठ एक्सप्लोअर झाला. आणि हा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करतोय. तोपर्यंत tata, bye bye, take care.